Konkan, Konkan आणि कोकण. कोकणात आपल्याला देवधर्म, निसर्ग आणि सुंदरता सगळं काही बघायला मिळतं. आणि आज मी तुम्हाला पुन्हा एकदा कोकणात नेतोय राखणसाठी आणि भरपूर काही. चला सुरुवात करूया प्रवासपासून. सगळे मित्र ठाण्याला स्टेशनला पोहोचले होते आणि मी घरातून निघालो होतो, कारण माझं कन्फर्म नव्हतं. ट्रेन 5:20ची होती आणि मी 4:30ला डोंबिवली स्थानकला होतो. कशी बशी ट्रेन पकडली आणि ठाणे गाठलं.
यस गायज, भेटलो भेटलो भेटलो.
आला भाव, आला भाव, आला.
अँडी.
आपली पॉलिसी, आपण म्हणजे कुठेही जाऊ शकतो. ते फक्त हे घ्यायचं नाही हा?
अरे यार, तू बोललास म्हणून मी हिंमत सोडलेली. मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि माझ्यासोबत आहे निलेश दादा. आणि माझं अचानक भयानक ठरलं, मी चिपळूणला यांच्यासोबत जाणार, कारण आज चिपळूणला दादा त्यांच्या गावी राखण्याचा कार्यक्रम आहे. आता ह्या मागची काय कथा आहे, काय हिस्ट्री आपल्याला माहीत नाही, ते आपण हळूहळू जाणून घेऊ. सध्या आपण ठाण्याला आहोत आणि आज इथून कोणती गाडी पकडणार आपण?
कोचूल एक्सप्रेस.
कोचीवली. ओ my God, Kochuveli गाडी पकडून मग आपण इथून चिपळूण जाऊ. तिकडे परत आपल्याला अमरदादा वगैरे भेटेल, तिकडून आपण पुढे घरी जाऊ. चला गायज, आता आपण आपली गाडी पकडलेली आहे ठाण्यावरून आणि इथून आपण पनवेल स्टॉप आहे, तिथं आपल्याला प्रशांत भेटेल आणि तिथून पुढे डायरेक्ट चिपळूण. येस, काय म्हणतोस, कसं आहेस?
ते व्हिडिओ मध्ये
अरे नको रे, बस ना, ह्याला घे व्हिडिओ मध्ये. बबडू पुढे चिपळूणला?
तिथे बसू.
हा, पप्पाच्या गावी?
आपण तिथे बसू.
अरे बाबाच्या गावी जातोय?
हा.
हा, मी तुझ्या समोर घरी गेलेलो ना, मग धावत कसं आलो परत? अरे नका का, तू बिझी आहे, बाबा येतील ना पनवेलला. काय तात्या, काय आला?
असं इथंच बस.
ओके गाईस, अनिकेत दादा, आगे दा. बाय the way, राखण म्हणजे नक्की काय?
राखण म्हणजे आपल्या देवाला दिला जाणारा बळी.
अच्छा ओके, कोंबड्याचा बळी देतात मान
तो वर्षातून एकदा मिरुग महिना येतो. कुठचा?
मृग. हा अच्छा मिरुग.
मृग, पण त्याला मिरुग बोलतात. मिरुग
हा तू बोल, काय बोलाय तुला?
मला काय मिरगाच्या महिन्यामध्ये 15 असतो, त्याच्यात दिली जाते.
हा मग ठीक आहे, बोल, मोठ्यान बोल.
पण आपण एक रविवार ठरवतो
का?
का रविवार?
अरे लांब घे लांब.
आपण रविवार का ठरवतो? तर अशी सर्व माणसं,
नरड्याचा पण स्कॅन करतो.
हा अशी
हा, ही सर्व माणसं गावाला यायला पाहिजेत.
येतात. अच्छा ओके गाईस, आपले अजून मंडळी पनवेलला भेटेल.
पाहुणे मंडळी
भोकाचे वडे खायला, भोकाचे वडे.
<laughs> फक्त हॉटेलमध्येच काय तो. ए समज आले भाई, समज आले, समज आले, समज आले. चहा बरोबर खायला समज आले. नको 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 नको.
खारी आहे का खारी?
हा चहा भारी आहे. हा तात्या चहा भारी आहे.
खारी पाहिजे खारी. दोन पैकडे. चहा कशी आहे? नाही बोलतोय,
ए चहाला काय आलं?
पिऊन बघ, टाकून दे.
नको.
पाऊस,
बिर्याणी आहे, मग तू समोसा का खातोस?
वा वा वा, पाऊस, कोकण आणि समोसा. हा खरं तर पुण्यातील लोक याला सामोसे म्हणतात, आपण समोसा म्हणतो. ए तू डाईट वर आहेस, पकडा काय तू, पकडा काय तू.
कोकण जाते हो सब चलता है भाई, वो डाइट पे रहने दे.
या काका या. परशुराम चला समोसे का. आपले अजून समोसे भरपूर आहेत, टेस्ट करूया.
हे आता आता संपल पिशवी. हा का नाही? आता संपल ना.
मला पायासून नको भाई, मिरची मिरची नको बाबा.
मिरची दे मिरची.
प्रवास सुरू झाला आणि पाऊसही सुरू झाला. काय म्हणावं या वेडे निसर्गाला, कितीही लांब पळालो तरी जवळ खेचतो आणि कोकण म्हटलं तर हृदयाजवळ. प्रवास खरंच खूप सुखदायी होत होता. निसर्ग, पाऊस, ट्रेन, मित्र, खरंच हा क्षण आठवण राहण्यासारखा आहे. वेळ पटापट जात होता आणि अंधारही पटापट झाला.
मित्रांनो आपण चिपळूण स्टेशनला उतरलोय आणि समोर बघू शकता तुम्ही, इथून दिसतंय की नाही I don't know, पण हे बघा ही धुक्याची चादर आली आहे पूर्णपणे. आणि हा संपूर्ण जो दिसतोय तो डोंगरपट्टा आहे आणि आपल्याला असं इकडून बाजारातून थेट आपल्याला कालुस्त्याला जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता समोर संपूर्ण अशी धुक्याची चादर आलेली आहे. खरं तर धुक्याच्या चादरीच्या शोधात मी तर हरिश्चंद्रगडाला पण जात होतो, पण हरिश्चंद्रगडाला आपल्याला काही जायला मिळालं नाही. बट आपण आता सध्या कोकणात हे निसर्गाचं देणं आहे ते आपण अनुभवूया. चला हे बघा, हे यांचं फोटो सेशन चालू आहे. चिपळूण गँग. मित्रांनो आज आपल्याला रात्री खेकडे पकडायला जायचं आहे, पण तुम्हाला सांगू इच्छितो की चिपळूण शहराला वाशिष्ठी नदी लाभलेली आहे आणि त्यामध्ये मगरी खूप प्रमाणात आहे. आणि आपण दादा त्यांचं जे धरण आहे कालुस्ते, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. कारण तिकडे जाऊन आपण म्हणजे धरणाची जी नदी वाशिष्ठीला जी मिळते म्हणजे दादा त्यांच्या गावातून, त्या नदीमध्ये आपण खेकडे पकडायला जाणार आहोत. आणि कोकणातल्या खेकड्याचा प्रवास थोडासा अद्भुत असतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. आता ज्याला कळतं, ज्याची श्रद्धा त्याची अंधश्रद्धा, त्याच्याकडे आपण आज मजा तर करणार आहोत. आणि यामागची स्टोरी खूप मोठी आहे. एन्जॉयसाठी मी काय काय केलं ते मी ऑडिओ थ्रू टाकलंच आहे, तुम्ही पण एन्जॉय केलं असणार. चला आता दादा ते आलेत, त्यांच्यासोबत आपण पुढचा प्रवास घरापर्यंत एन्जॉय करूया.
जरा बडबड बंद करा. करपटला हा
दाबला. हा कोण आहे मागे? थांब. बबलू शेठ, बबलू शेठ, बबलू.
हा हॅलो, बोलतो ना.
गाडी भरली.
हॅलो,
त्या साईडला बघून बोल, त्या साईडला बघून बोल.
राखण्यासाठी आलोय आणि खूप एन्जॉय करणार बस.
आणि मी माझे दोन शब्द संपले. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो संदीप दादाच्या घरी आणि मस्त आता जरा कपडे वगैरे चेंज करूया, फ्रेश होऊया आणि जेवायचं आपल्याला. आपण पार्सल बाहेरून चायनीज घेतलं. काकी दारात बसलेली, ती बोलली आपल्याला मस्त भाकरी वगैरे बनवलं आहे, बघू ते नंतर. पहिले आता जे आणले ते खाऊया आणि पहिले चेंज करूया. चला.
मित्रांनो, आपण आता नाही घरात नाही काय, आपण आता संजयदाच्या घरात आहोत आणि कोकणातलं घर कसं दिसतं मी तुम्हाला दाखवतो. एक हॉन्टेड एक्सपिरियन्स येईल तुम्हाला, बट हे घर तसंच काहीसं वाटतंय. हा देवार आहे. ओके, हे ओपन आहे. हा बेडरूम आहे. लुक्स लाईक हॉरर, थोडं हॉररच वाटतंय. वर माळ आहे, माळ आहे वर, भारी ना. हा एक रूम आहे. पण सगळ्यात हॉरर प्लेस मला वाटते ना ती म्हणजे माळा. जायला काय नाही वाटते माझी. आता यांचं जरा पत्त्यांचे डाव वगैरे चालू आहे, तर खेकडे पकडायला कधी जाऊ माहीत नाही. 1:30 वाजून गेलाय, काय यांचा प्लॅन आहे माहीत नाही. मग उद्या सकाळी आपल्याला सकाळी 7 वाजता गोळकोट धक्क्याला मॅच आहे बाबू सुर्वे बरोबर रबर बॉलची. ते तीनची सिरीज आहे. त्यानंतर आपण परत धामणा जाऊ, तर आंघोळ वगैरे करू, नंतर मग घरी येऊ आणि संध्याकाळी राखण्याचा कार्यक्रम आहे. सो ओव्हरऑल पूर्ण पॅकेज आहे. बघा काय होतं पुढं, तुम्ही मला कनेक्ट राहा.
मित्रांनो, झोपतोय आपण आता, कारण यांचा काही उठायचा प्लॅन दिसत नाही. खेकडे बिकडे तर लांबची गोष्ट आहे. आता एक प्लॅन कॅन्सल झाला आहे, तर आपण आता सकाळी डायरेक्ट मस्त मेन म्हणजे तर धुक्याची चादर आली तर ते पण बघूच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण धक्क्यावर जाणार आहे, तर तिकडे वाशिष्ठी नदीचा व्ह्यू क्लास येणार आहे. तर चला आपण भेटूया उद्याच्या दिवसामध्ये. Good night.